नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुढचा व्हिडिओ जो तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे तो उत्तराखंडमधील ऋषिकेश इथला आहे. मंगळवारी रात्री अपघात हा झाला. एक SUV गाडी एका नंदीला वाचला, इतकी भरधाव होती की जो एक ट्रक उभा होता त्या ट्रकच्या खाली जाऊन घुसली आणि ह्याच्यामध्ये 4 मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुसरी गोष्ट, एक फक्त 33 वर्ष सोडला, बाकी मुलं फक्त 21, 22 आणि 23 वर्षाचे होती. म्हणजे गाडी चालवण्याचा अनुभव शून्य. गाडी इतक्या वेगात होती ना, गोळीच्या स्पीडने गेली. बघू शकता तुम्ही तिथे, म्हणजे बुलेटच्या स्पीडने गेली. बाजूला दुसरी गाडी आहे ना, ती मर्यादित वेगात होती, ती थांबली. ती थार गाडी बघा, त्या नंदीला बघून थांबली गाडी, पण ती त्याला वाचवण्यासाठी गोळीच्या स्पीडने ती गाडी गेली. आणि हे फक्त तुमच्या वेगापायी घडलं. आपल्याला व्हिडिओमध्ये कायम सांगणं असतं, गाडीचा वेग जर मर्यादित असताना तर गाडी तुम्हाला कव्हर करता आली असती, पण गाडीचा वेग हा भयानक आहे, आटोक्याच्या बाहेर आहे आणि जवान मुलं म्हणल्यानंतर गाडी चालवण्याचा अनुभव शून्य. सर्वात जास्त अपघात त्याच्यामुळेच होतात. गाडी चालवण्याचा अनुभव तुम्हाला कमी असतो आणि तुम्ही अशा ठिकाणी धाडस करता आणि इथे तेच झालंय. रात्रीचा वेळ आहे, तुम्हाला असं वाटतं की फक्त या रोडवर माझीच गाडी चालते. रस्त्याची परिस्थिती कधीही बदली होऊ शकते, कशीही इथे कोण कुठेही कसाही युटर्न काय काही होतं रस्त्यावरती. मुळात गाडीचा वेग जास्त असल्यामुळे हा अपघात झाला, कारण कंट्रोलच करता आली नाही गाडी. आणि अक्षरशः जवान मुलं, 4 मुलांचा दुर्दैवी मृत्यू ओढवला याच्यात, फक्त या वेगापायी. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.